नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हर्षवर्धन पाटील यांची अखेर भाजपाला सोडचिठ्ठी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची घोषणा. इंदापूर लढवणार. आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावर न्या, केंद्राने मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतल्यास आमचा पाठिंबा, शरद पवार. शरद पवारांना आता अक्कलदाढ फुटत आहे. आरक्षणाची कमाल मर्यादा वाढवण्याच्या भूमिकेवरून आमदार गोपीचंद पडळकर यांचा घणाघात. विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने राहुल गांधी यांचा आजचा नियोजित कोल्हापूर दौरा उद्या होणार. आदिवासी आमदारांच्या मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उड्या, धनगरांना एस टी आरक्षण देण्यास विरोध. पुण्यात पुन्हा बलात्कार, मित्रासोबत बोपदेव घाटात फिरायला गेलेल्या तरुणीवर सामूहिक अत्याचार. अयोध्येत राम मंदिराच्या शिखराचे बांधकाम सुरू, चार महिन्यात तयार होणार, दर्शनावर परिणाम नाही. आघाडीत समावेशासाठी एम I एमचा प्रस्ताव, तर नवीन पक्षाला जागा देणे कठीण, संजय राऊतांकडून स्पष्टीकरण. आणि परराष्ट्र मंत्री जयशंकर पाकिस्तानला जाणार, पंधरा सोळा ऑक्टोबरला एस सी ओ बैठकीत सहभागी होणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. प्रेम प्रकरणातून होणाऱ्या लग्नाला मुलीच्या आईवडिलांचा विरोध असल्यामुळे झालेल्या वादातून अनिकेत थोरात वय सव्वीस वर्षे या तरुणाने बुधवारी रात्री उशिरा गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नेकनूर येथे घडली. तीन चार वर्षांपासून अनिकेतचे प्रेम प्रकरण चालू होते. दोघांचे लग्नही करण्याचे ठरले होते असे त्यांचे नातेवाईक सांगत आहेत. अनिकेत हा बीडमध्ये एका कंपनीमध्ये जॉब करत होता. तो बुधवारी आपल्या गावी नेकनूरमध्ये घरी आला होता. त्यानंतर त्याच दिवशी मुलीची आई वडील हे त्यांच्या घरी आले. त्यानंतर मुलीला द्यायचे किंवा नाही यावरून घरामध्ये मोठा वाद झाला. या झालेल्या वादानंतर अनिकेत घराबाहेर गेला होता. रात्री देखील तो घरी आला नाही. दुसऱ्या दिवशी गुरुवारी पहाटे सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास माऊली मंगल कार्यालयाच्या खिडकीच्या लोखंडी ग्रिलला गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आला. नेकनूर पोलीस ठाण्याला कळवण्यात आल्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी स्थळ पंचनामा केला. अनिकेतच्या पॅन्टच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये पाच लोकांची नावे असल्याची चर्चा आहे. तर पुढील तपास नेकनूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी हे करत आहेत. दरम्यान अनिकेतच्या मृत्यूवरून त्याच्या वडिलांनी संशय व्यक्त केला आहे. बीड शहरातील भगवान विद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधत शाळा अंतर्गत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल कुमार सानप व शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे उपमुख्याध्यापक श्री शेख मुसा सर, पर्यवेक्षक Shri Aghav sir, Shri Garje sir, Dhokar sir, Shri Dole sir यांचीही उपस्थिती होती. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग, भूकंपमापी, जलशुद्धीकरण प्रकल्प, पवन ऊर्जा, चंद्र सूर्यग्रहण इत्यादी वेगवेगळे विज्ञान प्रयोग सादर केले. विज्ञान प्रदर्शन प्रमुख व मार्गदर्शक Shri Aghav sir, Shri Wadmare sir, Shaikh sir, Shinde sir, Sanap sir, Shrimati Vandana Sanap madam यांनी विज्ञान प्रदर्शनासाठी अनमोल असे सहकार्य केले. शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रयोग प्रदर्शनाचा मनमुराद असा आनंद लुटला. आता बातमी परभणीची. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई व नाफेड एन सी एफ कार्यालय मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड व एन सी एफ मार्फत मूग, उडीद, सोयाबीन खरेदीकरिता शेतकरी नोंदणी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली असून प्रत्यक्षात खरेदी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि सोयाबीन खरेदी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी मूग, उडीद व सोयाबीन विक्रीकरिता आपल्या गावाजवळील नाफेडच्या खरेदी केंद्रावर जाऊन सात बारा उतारा, आधार कार्ड, बँकेचे पासबुक घेऊन प्रथम आपल्या पिकाची नोंदणी करून घ्यावी व शेतमाल विक्रीसाठी खरेदी केंद्रावर घेऊन यावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन पणन महासंघाचे अध्यक्ष दत्तात्रय भाऊसाहेब पानसरे, उपाध्यक्ष रोहित दिलीप निकम, सर्व संचालक मंडळ, व्यवस्थापकीय संचालक श्रीधर बी डुबे पाटील, सरव्यवस्थापक देविदास भोकरे यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि आता बातमी बीड शहरातील हॉटेल गोल्डन चॉईस येथे झालेल्या तुफान राड्यासंबंधी. आज दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी बीड शहरातील हॉटेल गोल्डन चॉईस येथे भिन्न धर्मीय तरुण आणि तरुणी एकत्र आले असल्याची माहिती बीड शहर पोलीस ठाण्यास मिळताच बीड शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री शीतल कुमार बल्लाळ हे त्यांच्या स्टाफसह तेथे पोहोचले. त्यावेळी हॉटेल गोल्डन चॉईसच्या बाहेर मोठ्या प्रमाणात जमाव जमलेला होता. पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी सदर तरुण तरुणी यांची पडताळणी केली असता सदरची तरुण तरुणी हे एकाच धर्माचे व परिचित असल्याचे आढळून आले. त्यांना अधिक चौकशीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना जमलेल्या जमावाने पोलिसांचे वाहन अडविण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बंदोबस्तास असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी जमाव पांगवण्यासाठी सौम्य बळाचा वापर केला. पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण करणे, बेकायदेशीर जमाव जमा करणे अशा कृत्यासंबंधाने पोलीस स्टेशन बीड शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शेख वाजेद शेख साजिद राहणार कुरेशी मोहल्ला मोमीनपुरा पेठ बीड, शेख अखिल शेख नवाब राहणार चिंचोली माळी दहिफळ तालुका बीड, शेख अखिल शेख पाशा राहणार आरेपाली नगर बार्शी नाका बीड, शेख शोएब शेख जियाउद्दीन राहणार इस्लामपुरा पेठ बीड, सय्यद मोहसिन सय्यद मोयुद्दीन राहणार इस्लामपुरा पेठ बीड, सय्यद मुजाहिद सय्यद एजाज राहणार इस्लामपुरा पेठ बीड यांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाई सुरू आहे. हॉटेलमध्ये वास्तव्य करताना हॉटेलमध्ये वास्तव्यासाठी रूम देताना विहित नियमांचे उल्लंघन करणाऱ्या हॉटेलवर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. P V P college of pharmacy Patoda येथे आज बीड जिल्ह्याच्या माजी खासदार स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्राचार्य तांदळे एस डी म्हणाले की स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांना आयुष्यात अनेक संघर्षाला सामोरे जावे लागले असले तरीही त्यांनी जिद्द आणि त्यांचा करारी बाणा कधीच सोडला नाही. बीड जिल्ह्याच्या विकास कामात त्यांचा सिंहाचा वाटा असून बीडला आकाशवाणी केंद्र व्हावे ही मागणी त्यांनी मंजूर करून घेतली. जिल्ह्यासाठी दूरदर्शन केंद्राची मागणीही त्यांनी मंजूर करून घेतली. आज बीड जिल्हावासियांना शैक्षणिक बाबतीत जे चांगले दिवस पाहावयास मिळत आहेत ते फक्त स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांच्यामुळेच, असेही प्राचार्य तांदळे म्हणाले. यावेळी महाविद्यालयाचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.